मला माहिती नाही, पण 40 वर्षानंतर पहिल्यांदा Lalbaugच्या गणपतीला दर्शनाला Sharad Pawar साहेब गेले आहे. त्यांनी Lalbaugच्या महाराजांचे आशीर्वाद घेतले आहे. पण 40 वर्षानंतर याच वर्षी का गेले, हाही एक प्रश्न लोकांच्या मनात आहे. शेवटी भक्ती 40 वर्षानंतर त्यांना मला वाटतं चांगला आहे. 40 वर्षानंतर किमान Lalbaugच्या दर्शनाला Sharad Pawar साहेब गेले. आमच्या समोर प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या 2029 पर्यंतच्या मोदी सरकारच्या योजना आणि महाराष्ट्र सरकारने केलेल्या समाजाच्या कल्याणाच्या योजना या संपूर्ण महाराष्ट्राला पुढचे 5 वर्ष डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून मिळाव्यात, याकरता महाराष्ट्रात डबल इंजिनचं महायुतीचं सरकार असावं याकरता प्राधान्य आहे. त्यामुळं मला हे माहिती आहे, जर यांचं सरकार आलं महायुती आणि महाविकास आघाडी आणि काँग्रेसचं, तर साऱ्या योजना बंद करतील, मोदी सरकारच्या योजना बंद करतील, महाराष्ट्राच्या योजना बंद करतील. आज जे निर्णय झाले मोठ्या मोठ्या प्रमाणावर, महिला बालकल्याणचे निर्णय, आदिवासी विभागाचे, समाज कल्याणचे, या निर्णयावर हे लोक स्थगिती देतील, महाराष्ट्राचं नुकसान होईल. एवढंच आज महत्वाचं आहे. आम्हाला राज्य हे विकासाकडे न्यायचं आहे आणि त्याकरता काम करायचं. कुठल्या परमेश्वराचं दर्शन केव्हा घ्यावं हे त्यांनी त्यांनी निर्णय करायचा असतो. पण ठीक आहे, अनेक वर्षानंतर त्यांना भक्ती आणि श्रद्धा आणि Lalbaugच्या गणपतीरायाचा आशीर्वाद त्यांना पाहिजे आहे. मला वाटतं यावर मी काही फार बोलणं योग्य नाही. महत्वाचे निर्णय झाले. मी माननीय eknath shinde यांचं आणि देवेंद्र यांचा आभार मानतो. मिहान प्रकल्पाचे जे काही सुधारित प्रशासकीय वित्तीय मान्यता होती ती मान्यता देण्याचा निर्णय झाला. मिहान प्रकल्पाला मोठा त्या ठिकाणी आधार आजच्या बैठकीने मिळणार आहे. दुसरं, त्या ठिकाणी खापरी, इसासनी, चिवणगाव या 4-5 गावाचे पुनर्वसनाचे प्रश्न होते, तेही मार्गी लागले आहे. आणि एक मिहानला एक विदर्भामध्ये रोजगार निर्मिती प्रकल्पाला एक त्या ठिकाणी आधार होणार आहे. सोबतच आज बांधकाम कामगार या विभागाची बैठक झाली. महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषणचेही कंत्राटी कामगार, प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी कामगार याकरताही खूप निर्णय झाले. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणावर निर्णय झाल्यामुळे ग्रामीण भागातल्या लोकांना फायदा होणार आहे. पट्टे वाटपाबद्दल निर्णय झाले. येणाऱ्या काळामध्ये सामाजिक न्याय, आदिवासी भागातल्या गरीब बांधवांना घर देण्याबद्दल निर्णय झाले. त्यामुळे आजच्या बैठकी अत्यंत महत्त्वाच्या होत्या. मी महाराष्ट्र सरकारचं, देवेंद्र इथे एकनाथजीचा आभार मानतो. ही गोष्ट खरी आहे की भारतीय जनता पार्टी ही सर्वात मोठा पक्ष आहे. साधारण जास्त जागा मिळतीलच आम्हाला. आज काही जागा वाटपाचा फॉर्म्युला हा नाही आहे. जिंकण्याकरता लढायचा आहे, जिंकण्याकरता लढायचा आहे. त्यामुळं याला इतक्या की त्याला तितक्या हा आमचा कुणाचा आग्रह नाही.
आग्रह करूनही काही उपयोग नाही आहे. महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या भल्याकरता काही जागा आम्ही कॉम्प्रोमाइज करू, त्या करतील. आकड्याचा खेळ नाही आहे. जिंकण्याकरता, जनतेकरता आम्ही लढतो आहे आणि मला वाटतं लवकरच त्याचा निर्णय होईल. कालच्या बैठकीत भारतीय जनता पक्षाच्या संघटनेने निवडणुका जिंकण्याकरता काय करायला पाहिजे याकरता विचारमंथन झालं. बाकी महायुतीचा विचार, महायुतीची बैठक नव्हतीच, आमच्या पक्षाची बैठक होती.
अनेक गाड्या उडवल्यात असा थेट आरोप केलाय.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कोणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आता मत बोललो नाही. त्यांना जे आढळेल CCTVमध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे. कोणी राजकारणाचा असो, कोणी असो, पण मला जे वाटतं पोलिसांनी पूर्ण इन्क्वायरी केली पाहिजे, CCTV surveillance तपासले पाहिजे आणि योग्य कारवाई केली पाहिजे. सुदैवाने या अपघातामध्ये परमेश्वराच्या कृपेने कुणालाही त्या ठिकाणी जीवितहानी किंवा काही झाली नाही. मी परमेश्वराचे आभार मानतो, पण ॲक्सिडेंट मात्र याची चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं. तेव्हापासून Sharad Pawar साहेब महाराष्ट्रात राजकारणात आहे. संपूर्ण इतिहास जर बघितला, संपूर्ण इतिहास पवार साहेबांच्या कारकीर्द, त्यांच्या काळात त्यांनी फोडाफोडीच्या राजकारणापर्यंत पुलोदपासून विचार केला, पुलोदपासून विचार केला. मग काँग्रेसचे दोन भाग झाले, मग काँग्रेसचं विलिनीकरण झालं, मग त्यानंतर सोनिया गांधीला त्या ठिकाणी टीका टिप्पणी करून पवारसाहेब बाहेर निघाले, त्यानंतर Uddhav Thackeray ंना त्यांनी फूस लावली. असे जर तुम्ही 10 प्रसंग घेतले ते पवार साहेबांच्या नावाने जातात. या राज्यातल्या फोडाफोडीच्या राजकारणाचे जर पहिले 10 प्रकरणं घेतले तर ते Sharad Pawar साहेबांच्या नावाने जातात. त्यामुळे फोडाफोडीच्या राजकारणाला आम्ही दूर आहोत, ते जवळ आहेत. आणि त्यामुळं त्यांनी पुढच्या काळात कुणाची फोडाफोडी करत असतील ते मला माहिती नाही, पण फोडाफोडीच्या राजकारणामध्ये आम्ही कधी त्या ठिकाणी काम केलं नाही हे मात्र नक्की आहे. ज्यावेळी Uddhav Thackeray आम्हाला सोडून गेले त्यावेळी मात्र आम्हालाही त्या ठिकाणी आमचं बहुमत आहे महाराष्ट्रामध्ये आणि बहुमताचं सरकार असावं असं आम्हाला वाटलं. आम्ही फोडाफोडीच्या राजकारणात पडलो नाही आहे. आम्ही एकनाथ शिंदेजींना नैसर्गिक युती म्हणून सपोर्ट केला आहे आणि पुढच्या काळातही आम्ही नैसर्गिक युतीसोबत आहे. eknath shinde आणि नंतर अजितदादा सोडून आले आहे, आम्ही अजितदादाला त्या ठिकाणी सोडायला गेलो नाही. त्यामुळे मला असं वाटतं फोडाफोडीच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीचा फार संबंध नाही. सांगतो आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, Sharad Pawar जी आणि Uddhav Thackeray जी यामध्ये पवार साहेबांना यावेळी सुप्रिया सुळेजींना मुख्यमंत्री करण्याची योजना असेल असं दिसत आहे त्यांच्या वक्तृत्वावरनं. काँग्रेसमध्ये 4 मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहे, Uddhav Thackeray आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये प्रचंड रस्सीखेच मुख्यमंत्री पदावर नाही. राहिला प्रश्न आमचा, आमचे eknath shinde जे आज मुख्यमंत्री आहे आणि पुढच्या काळामध्ये निवडणुका झाल्यावर हे तिन्ही नेते बसतील आणि आमचे केंद्रीय नेतृत्व बसेल आणि योग्य निर्णय करेल. पण आज मुख्यमंत्री पदाकरता महायुतीमध्ये काही धुसफूस नाही. मुख्यमंत्र्याची पदाची धुसफूस हे महाविकास आघाडीमध्ये आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.